लक्ष लक्ष दिव्यांनी उजळून निघोई दिशा.
ग्रामपंचायतचे सरपंच युवराज बागल, उपसरपंच सतीश बागल, ग्रामसेवक लाटकर साहेब तसेच सर्व सन्माननीय सदस्य यांच्या संयुक्त प्रयत्नातून तुळजापूर तालुक्यातील सांगवी मार्डी गावात मागील काही काळात विविध विकास कामे यशस्वीरित्या पार पडली आहेत. गावातील रस्त्याचे काँक्रिटीकरण, पाणी पुरवठा योजना, स्वच्छता अभियान, अंगणवाडी व शाळेच्या सुविधा विकास तसेच वृक्षारोपण, सुशोभीकरण या अनेक कामामुळे ग्रामस्थांचा आत्मविश्वास अधिक दृढ झाला आहे. ग्रामपंचायतने सर्वांसाठी विकास, सर्वांसाठी सुख हा ध्यास घेत सातत्याने कार्य केले असून आगामी काळात गावाचा सर्वांगीण विकास हेच उद्दिष्ट ठेवून योजना राबवण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला आहे. या प्रसंगी सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्यांनी एकच संदेश दिला, गावाची प्रगती आणि ऐक्य हेच आमचे बलस्थान आहे. चला, दीपावलीचा सण एकोपा आणि आनंदाने साजरा करूया. दीपावलीच्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच युवराज बागल, उपसरपंच सतीश बागल, ग्रामसेवक लाटकर साहेब तसेच ग्रामपंचायतचे सर्व सन्माननीय सदस्य. ग्रामपंचायत कार्यालय, सांगवी मार्डी, तालुका तुळजापूर.